स्वागत आहे सर्वांचं. आज बघा आपण थंडी स्पेशल खारी खोबऱ्याचे लाडू बनवणार आहोत. तर इथे मी हे सर्व साहित्य काढून ठेवलेलं आहे. हे एक एक करून मी तुम्हाला दाखवणार आहेच. सर्वात आधी आपण गॅसवर कढई ठेवली आहे. यामध्ये तूप टाकून घेणार आहे मी. हे घरचं तूप आहे, जे साजूक तूप मी बनवलेलं आहे ते. यामध्ये आपल्याला तूप चांगलं मेल्ट करून घ्यायचं. तूप मेल्ट झालं की मग हे पाव किलो बदाम घेतले आहे, ते या तुपावर आपण भाजून घेणार आहोत. आता हे बदाम भाजले आहे, आपण काढून घेऊ. खूप असे भाजायचे नाही बरं का बदाम, थोडेसे हलक्याशा रंगावरती भाजत आले की लगेचच काढून घ्यायचे आहे. याच तुपामध्ये हे पाव किलो काजू घेतले आहे, ते सुद्धा भाजून घ्यायचे. आणि हे सर्व आपल्याला मध्यम आचेवरच भाजून घ्यायचं आहे, म्हणजे जे लाडू आपण बनवणार आहोत ते खूप छान चविष्ट होतात. नाहीतर मग काजू बदाम फक्त वरूनच आपल्याला भाजलेले दिसतात, आतून कच्चे राहतात. त्यामुळे मध्यम आचेवरच हे भाजायचे आहे. थोडा जास्त वेळ लागेल पण लाडू खूप छान होतील. आता हे काजूसुद्धा मी 2-4 मिनटं भाजून घेते. आता हे काजूसुद्धा भाजले आहेत, काढून घ्यायचे. बाकीचे जिन्नस भाजेपर्यंत हे थंडसुद्धा होईल, म्हणून असे एका पसरट ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. आता आपण हे याच कढईमध्ये अर्धा किलो खोबऱ्याचे काप करून घेतले आहे. मी इथे असे पतले स्लाइस करून घेतले आहे खोबऱ्याचे, तर तुम्ही किसून देखील घेऊ शकता खोबरं. आता हे आपण थोडा वेळ भाजून घेऊ. तर खोबरंसुद्धा भाजून झालेलं आहे. आपण हे एका या ताटामध्ये काढून घेणार आहोत.
खोबरं भाजता वेळेस तूप घालायची गरज नाही. आता आपण या कढईमध्ये हे साजूक तूप टाकून घेऊ. आणि छान असं हे तूप गरम करून घेणार आहोत. आता हे तूप गरम होईस्तोवर आपण हे जे डिंकाचे मोठे मोठे खडे आहेत ते या खलबत्त्यामध्ये टाकून घेऊ, कारण हे तळायला थोडा जास्त वेळ लागेल आणि मधून कच्चेसुद्धा राहू शकतात. म्हणून आपण हे फक्त जाडवालेच खडे घ्यायचे आहेत आणि थोडेसे असे बारीक करून घ्यायचे. तर हे असे आपण बारीक करून घेतले आहे. आता तूपसुद्धा छान असं गरम झालंय. आपण हा डिंक या तुपामध्ये तळून घेणार आहोत. थोडा थोडा टाकून छान असा मध्यम आचेवरती डिंक तळून घ्यायचा आहे, म्हणजे कुठेही कच्चा राहिला नाही पाहिजे, व्यवस्थित असा फुलू द्यायचा. मी इथे पाव किलो डिंक घेतला आहे. आता हा तळलेला डिंक काढून घेते. आता बाकीचा डिंकसुद्धा मी अशाच पद्धतीने थोडा थोडा टाकून तळून घेते बघा.
तर हा सर्व डिंक मी तळून घेतला आहे. आता ह्याच कढईमध्ये आपण 2 चम्मच तूप टाकून घेणार आहोत. अजून लागलं तर मी परत तूप घेणार आहे. आणि ह्या तुपामध्ये हे जे गव्हाचं पीठ आहे ते आपण भाजून घेणार आहोत. तर आता इथे साधारण मी हे पाव किलो एवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे. ते व्यवस्थित मध्यम आचेवरती भाजून घ्यायचं आहे, चांगला असा तांबूस गोल्डन रंग येईपर्यंत. ह्या पिठाऐवजी तुम्ही उडदाच्या डाळीचं पीठ देखील घेऊ शकता, त्याने सुद्धा छान असं बाइंडिंग येते लाडूला आणि पौष्टिकसुद्धा होतात. आता हे पीठ भाजता वेळेस अजिबात घाई करायची नाही, मध्यम आचेवरती खमंग वास येईपर्यंत पीठ भाजून घ्यायचं आहे. आता हे पीठ भाजते तोपर्यंत आपण ही जी खारीक आहे ना, या खारीकचे मी तुकडे करून फ्रीजमध्ये 2-3 तासासाठी ठेवली होती. म्हणजे काय होणार आहे बघा, आपण जेव्हा खारीकची पावडर बनवतो त्यावेळेस मिक्सरच्या जारचे पाते वगैरे तुटायची भीती राहते. तर हे काय करायचं, खारीकचे तुकडे करायचे आणि 2-3 तासासाठी फ्रीजमध्ये हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचे आहे. आणि लगेचच आता आपण याची पावडर बनवून घेणार आहोत. तर ही साधारण मी अर्धा किलो एवढी खारीक घेतली आहे. मी इथे पिवळी खारीक घेतली, तुम्हाला काळी घ्यायची असेल तर ती घेऊ शकता. आता लगेचच याची आपण पावडर बनवणार आहोत आणि हे नंतर तुपामध्ये परतणार आहोत आपण. तर मस्त असं हे या पिठाचा सुगंध येत आहे बघा, किचनभर असा दरवळत आहे सुगंध आणि खूप छान तुम्ही पाहू शकता. आपण एकदम मध्यम आचेवर हे पीठ भाजून घेतलं आहे. आता मी हे एका भांड्यामध्ये काढून घेते. म्हणजे लवकर थंड होईल.
आता गॅसवर दुसरी कढई ठेवून घेते. हे पीठ थंड होते तोवरती आपण जी खारीक पावडर बनवून घेतली आहे, तुम्ही पाहू शकता किती छान अशी ही पावडर झाली आहे. तर तुम्ही नक्कीच करून बघा. काही नाही, फक्त डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे 2-3 तासासाठी किंवा एक दिवसभरासाठी ठेवलं तरी चालेल आणि लगेच काढून अशी पावडर बनवायची आहे. आता या कढईमध्ये आपण अर्धा चम्मच एवढं तूप टाकायचं. पिठाईमध्ये मध्ये असं हलवून घेते म्हणजे लवकर थंड होईल, कारण हे खूप असं गरम झालेलं आहे. ते आपण थंड करून घेणार आहोत. इकडे मी 1 चम्मच मेथी दाणे घेतले आहे. या तुपामध्ये आपण ते तळून घेणार आहोत. मेथी दाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, मी फक्त 1 चम्मच घेतला आहे. अजून तुम्ही यामध्ये किशमिश टाकू शकता, भरपूर असे ड्रायफ्रुट्स आहेत ते सुद्धा घेऊ शकता. मी माझ्याकडे जेवढे होते तेवढेच घेतले आहे आणि त्याचेच लाडू बनवत आहे. जेवढे टाकता येईल तेवढे आपले लाडू हे पौष्टिक होणार आहेत. तर ड्रायफ्रुट्स जास्तीत जास्त घ्या आणि छान असे हे पौष्टिक लाडू बनवा थंडीसाठी. आता हे दाणे बघा लालसर झाले की लगेचच काढून घेणार आहे मी या प्लेटमध्येच. याला सुद्धा जास्त भाजायची गरज नाही. आता साईडला ठेवते आणि ह्याच तुपावर आपण ही खारीक पावडर भाजून घेणार आहोत. भाजून म्हणजे थोडीशी आपल्याला परतून घ्यायची आहे. मध्यम आचेवरच भाजायची आहे ही पावडरसुद्धा. खारीक आणि खोबऱ्याचं मी समप्रमाण घेतलं आहे, अर्धा अर्धा किलो घेतलं आहे.
आता ही पावडर देखील छान अशी भाजली आहे. गॅस लगेचच बंद करायचा आणि ही अशीच आपण थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. आता हे पीठसुद्धा भाजलेलं थोडंसं थंड झालं. यामध्ये आता हा बारीक केलेला गूळ टाकून घेते. पीठ गरम असतानाच गूळ टाकायचा नाही, नाहीतर लाडू खूप कडक होतील बघा. तर मी असं हे बारीक करून घेतलेलं आहे गूळ. साधारण मी अर्धा किलो एवढा गूळ घेतला आहे. गोडाचा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. आता हा छान असा यामध्ये मिक्स करायचा आहे. आता यामध्ये पीठ गरम असल्यामुळे काय होईल, हा गूळ छान असा विरघळेल या पिठामध्ये. आणि जर नाहीच विरघळला, खडे वगैरे दिसले पिठामध्ये, तर काय करायचं, सरळ हे थंड झाल्याच्या नंतर मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता मी थोडा वेळ हे असंच ठेवून देते आणि बघते, गूळ छान विरघळलेला असला की मग बाकीचा आपण जिन्नस यामध्ये टाकूनच लाडू वळवून घेणार आहोत. पण जर खडे दिसले तर मग मात्र मिक्सरवर हे एकदा फिरवून घ्यायचं, म्हणजे छान गूळ एकजीव होईल. आता हे गुळाचं आणि पिठाचं मिश्रण साईडला ठेवते. खारीकसुद्धा आपण ह्याच कढईमध्ये थंड होण्यासाठी ठेवलं आहे. आता आपण हे जे काजू आणि बदाम तुपावर परतून घेतलेले आहे ते या मिक्सरच्या जारमध्ये टाकून बारीक करून घेणार आहोत. काजू बदामची आपण अशी पावडर बनवून घेतली आहे. अशीच आपण हे जे खोबरं भाजून घेतलेलं आहे त्याचीसुद्धा पावडर बनवून घेते. खोबऱ्याची पावडर झाल्याच्या नंतर लगेचच हे डिंकसुद्धा आपण बारीक करून घेतला आहे. तुम्ही हाताने देखील हा बारीक करू शकता. मी मिक्सरच्या भांड्यातच फिरवून घेतला एकदाचा. छान असा एकजीव होतो. आता आपण हे पिठाचं मिश्रण बघूयात. बऱ्यापैकी थंड झालेलं आहे.
आणि छान असं हे गूळ एकजीव झालेला आहे बऱ्यापैकी, पण तरीसुद्धा मी काय करते, मिक्सरला फिरवून घेते, म्हणजे हाताने जास्त मला असा मिक्स करायचं गरज पडणार नाही. अगदी थोडंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे कुठे खडा वगैरे असेल गुळाचा तर तो सुद्धा एकजीव होईल. आता हे आपण जे पिठाचं आणि गुळाचं एकजीव केलेलं यामध्ये टाकून घेऊ. गूळ छान असा बारीक करून किंवा किसून घेतला तर आपल्याला हे मिक्सरमध्ये सुद्धा फिरवायची गरज पडत नाही, पण मी एकदा घेतला आहे फिरवून. आता ही भाजलेली खारीक पावडरसुद्धा यामध्येच टाकून घ्यायची. सर्व जिन्नस आता हे आपण एकत्र करून घेणार आहोत. आता एक खोबऱ्याची पावडर, काजू बदामची पावडर, आणि हे संपूर्ण जो डिंका आपण तळून त्याची पावडर बनवून घेतली आहे तो टाकायचा. आता यामध्ये मी ही सुंठ पावडर टाकणार आहे, साधारण 2 चम्मच एवढी. जायफळ टाकते, जायफळ किसून टाकायचं आहे. वेलची पावडर असेल तर वेलची पावडरसुद्धा टाका, त्याने खूप छान स्वाद येईल या लाडूलासुद्धा. अर्ध जायफळ मी एवढं किसून टाकलेलं आहे, खूप छान असा सुगंध येत आहे त्याचा. आता हे व्यवस्थित असं आपण एकजीव करून घेणार आहोत. जी मेथी तुपामध्ये तळून घेतली होती मी ती छोट्या मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घेते, ती सुद्धा यामध्ये टाकायची आहे. यात तुम्ही अजून अक्रोड, गोडंबी, पिस्ता, चारोळी जे काही असेल ते टाकू शकता. आता मी जेवढं माझ्याकडे ड्रायफ्रुट्स होते तेवढ्यामध्येच हे बनवत आहे, तरीसुद्धा खूप छान चविष्ट असे हे लाडू लागतात. आता थंडीचे दिवस आहे तर नक्कीच करून खायला पाहिजे.
आणि गुळाचा रंग सुरेख होता, त्यामुळे लाडूसुद्धा छान असे होणार आहेत बघा. मी आता हाताने हे व्यवस्थित मिक्स करते. वाटलं तर आपण थोडंसं तूप वरून देखील टाकू शकतो. पण मी आधीच भरपूर असं तूप टाकलेलं आहे. आणि साजूक तूप घ्या शक्यतोवर. आता हे छान असं एकजीव झालं की मग आपण याचे लाडू वळून घेणार आहोत. लाडू तुम्हाला हव्या त्या छोट्या मोठ्या आकाराचे तुम्ही वळू शकता. आपल्याला तूप टाकायची गरज नाही आहे, कारण खूप छान असे हे लाडू वळत आहेत. तर आता हे अशाच पद्धतीने मी संपूर्ण लाडू वळून घेते. तर बघा, सर्व लाडू असे हे वळून तयार केले आहेत. तर तुम्हाला नक्कीच आवडले असतील, कारण खूप पौष्टिक असे हे लाडू आहेत, बनवायला साधे सोपे आहेत. तर नक्की करून बघा, कसे झाले मला कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच छानशा चविष्ट आणि पौष्टिक रेसिपीसह.